नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. तुरीची आवक झालेली नव्वद क्विंटलची. कमीत कमी भाव भेटला आहे सात हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटला आहे सात हजार आठ हजार सातशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली बेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली दहा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार साठ रुपये. बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली एकोणतीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे दोन रुपये. बाजार समिती दुधनी, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार नऊशे सहासष्ट क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये. बाजार समिती जालना, जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार सातशे सदुसष्ट क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, जात आहे पांढरा, आवक आलेली तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती करमाळा, जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार दोनशे एक क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.